कारधा येथील वैनगंगा नदीची पाणी पातळी दोनशे चौवेचाळीस पॉईंट एक दोन मीटरवर असून ही पातळी इशारा पातळीच्या खाली आहे. त्यामुळे पूर परिस्थितीचा धोका टळला आहे. भंडारा जिल्ह्यात पावसाने उसंत घेतली आहे. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील नदी नाल्यातील पूर ओसरला आहे. भंडारा जिल्ह्याची जीवनदायिनी वैनगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली होती. मात्र हळूहळू पाणी पातळी कमी होत आहे. मात्र गोसेखुर्द धरणातून पाण्याचा विसर्ग अद्यापही सुरू आहे. कारधा येथील वैनगंगा नदीची इशारा पातळी दोनशे पंचेचाळीस मीटर तर धोक्याची पातळी दोनशे पंचेचाळीस पॉईंट पाच मीटर आहे. दिनांक सत्तावीस जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास कारधा येथील वैनगंगा नदीने इशारा पातळी गाठली होती. मात्र गोसेखुर्द धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असल्यामुळे अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी चार वाजता दरम्यान कारधा येथील वैनगंगा नदीची पाणी पातळी दोनशे चौवेचाळीस पॉईंट एक दोन मीटरवर असून ही पातळी इशारा पातळीच्या खाली आहे. दिनांक सात, आठ आणि नऊ जुलै रोजी अतिवृष्टीमुळे वैनगंगा नदीला पूर आला होता. त्यामुळे जिल्ह्यात पुन्हा पूर परिस्थिती उद्भवू नये म्हणून जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आहे. पावसाने उसंत घेतल्याने आता पुराचा धोका टळला आहे. वैनगंगा नदी दुथडीने भरून वाहत असून जीवित आणि वित्तहानी टाळण्याकरिता नदीकाठावरील गावांनी तसेच नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने करण्यात आले आहे.